नशेत असलेल्या आशुतोष आवळे याचा गांधीनगर कोयना कॉलनी इथल्या तरुणांनी खून केला होता. त्यानंतर हे संशयित पळून जाण्याच्या तयारीत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी अवघ्या चार ते पाच तासात शंकर बनसोडे, राजू काळोखे, शुभम कांबळे, करण डांगे यांच्यासह तीन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलं. या संशयितांनी आशुतोषचा खून करून त्याचं प्रेत पंचगंगा नदीकाठावर टाकलं होतं. गांधीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कोयना कॉलनीतील आशुतोष आवळे हा मृतावस्थेत पंचगंगा नदीकाठावर आढळला होता. शवविच्छेदनासाठी आणल्यानंतर त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याचं लक्षात आलं. त्यानंतर मयत आशुतोष आवळे याचे वडील सुनील आवळे यांनी गांधीनगर पोलिसात घातपाताची शक्यता व्यक्त करत तक्रार दिली होती. त्यामुळे अज्ञातांविरोधात खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आला होता. या प्रकरणाचा दोन पथकांमार्फत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी तपास सुरू केला होता. या परिसरातील सीसीटीव्ही तपासले गेले, पण त्यातून माहिती मिळाली नव्हती. दरम्यान हवालदार वैभव पाटील यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली. त्यानुसार गांधीनगर इथल्या खुनातील संशयित पळून जाण्याच्या तयारीत असल्याचं समजलं. त्यावर उपनिरीक्षक संतोष गळवे यांनी कोयना कॉलनीतून करण डांगे याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्यानं खुनाबाबत माहिती दिली. शंकर बनसोडे, राजू काळोखे, शुभम कांबळे आणि तीन जण पाच जुलैच्या रात्री अकरा वाजता कोयना कॉलनी इथल्या माळावरील बाकड्यावर मोबाईलवर गेम खेळत बसले होते. त्यावेळी आशुतोष आवळे हा तिथं आला. करण डांगे हा त्याच्याशी बोलत असताना आशुतोष आवळेनं त्याला शिवीगाळ करत एडक्यानं हल्ला करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान मित्रांनी त्याला अडवण्याचा प्रयत्न केला, पण आशुतोष हा ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्यामुळं त्या सर्वांनी त्याला दगड आणि लाकडी बॅटनं मारहाण केली. त्यातच त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर पंचगंगा नदीवरील शांतीप्रकाश घाट परिसरात त्याचा मृतदेह फेकून दिला. या घटनेनंतर शंकर बनसोडे, राजू काळोखे हे कराडला पळून जाण्याच्या तयारीत होते. या दरम्यान या दोघांना तावडे हॉटेल चौकामध्ये तर शुभम कांबळे याला एस टी स्टँड परिसरातून ताब्यात घेतलं. त्यांना गांधीनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. ही कारवाई अंमलदार गजानन गुरव, योगेश गोसावी, प्रदीप पाटील, शिवानंद मठपती, विशाल खराडे, राजू कांबळे, संतोष बर्गे, अमित मर्दाने, अरविंद पाटील यांनी केली.